मम्मी काय बनवते आज?
मॅगी.
हे हे पूर्ण नरम होऊ द्या आई, मग नंतर खा.
मतलब वहाँ पे जो जाते हैं ना तो फिर आने को मन नहीं करता भाई.
अरे मस्त आहे भाई, मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. मम्मी काय बनवते आज?
मॅगी.
मॅगी. लाईट तर चालू कर.
कशाला पूजा आता ही मॅगी थंड झाल्यावर कोण खाणार? गरम गरम सगळी खाणार.
हा मग खाणार ना, बनव ना.
आंघोळीला पटापट जा.
ठीक आहे. वा मॅगी. आज दादा पण घरी आहे. नाश्ता करून घ्या. मम्मी कधी नाश्ता करते त्यात मला कळत नाही.
केली मी.
नाश्ता कधी?
हा, तुमच्यावर आता
अच्छा, किचनमध्ये उभी राहून
नाही, तुमच्यावर केलं ना तिकडे बसून.
मला दिसली नाही ती. खोटं बोलते, खोटं बोलते, खोटं बोलते, खोटं बोलते.
मी तुमच्यावर नाही बसले इथं, दीपू इथं, आकू इथं.
नाही आई, आता याच्यात चॉकोस टाकून देतो तुला.
ए, टाक ना गरम आहे दूध.
हे हे पूर्ण नरम होऊ द्या आई, मग नंतर खा. मस्त आंघोळ करून फ्रेश झाले. आता चौकोस खायला बसलोय. दादा पण, आईने खाऊन झाली, पप्पाने नाश्ता करून झाली. आई संत्रा खाती? मी व्हिडिओ बनवायला जाऊ?
जा.
मम्मी आईला बरोबर जेवण द्या, मी येतो संध्याकाळी.
हा चल.
तो मेरा कितना भी जा रहे.
भाई पोचलोय व्हिडिओ बनवायला लोकेशन वरती. हे बघ आज नितेश पण आहे. नितेश उज्जैनला गेला होतास ना?
हो, उज्जैनला गेलो होतो मी.
भाई मस्त यार, मला पण जायचंय उज्जैनला भाई.
अरे भाई, उज्जैन मस्त है, कड़क है. मतलब वहाँ पे जो जाते हैं ना तो फिर आने को मन नहीं करता भाई.
अरे मस्त आहे भाई, मस्त आहे.
जाके आया मैं, मतलब उधर का कॉस्ट आया, अगर पूरा घूमने का है आप लोग को तो चार हजार लेके जाओ भाई.
हा
अगर थोड़ा बहुत घूमने का है तो तीन हजार में हो जाएगा, अगर पूरा सब घूमने का है तो चार हजार पकड़ के चलो.
धमा पण आलाय व्हिडिओ बनवायला. धमा काल आपण दोघंच होतो, हा नव्हता आला होता.
डोका दुखत होता.
याची नुसती कारण आहेत भाई, <laughs> कारण आहेत.
डोकं डोकड.
आज आपल्याकडे छोटा पाहुणा पण आहे भाई. किती वर्षाचा आहेस तू? व्हिडिओ बनवणार ना? हा
मराठी येते तुला?
मराठी.
मराठीच आहे तो, तेव्हा त्याच्या कानात बाळी आहे बघ त्यावाला.
मराठीच आहे.
हिंदू
नो.
जागाच नाहीये भाई, किती ट्रॅफिक आहे.
रोड छोटा, अजून गाड्या मोठ्या मोठ्या अटकल्यात.
रोड छोटा आणि गाड्या मोठ्या मोठ्या बघा. या डंपरमुळे भाई, या डंपरमुळे सगळं हे झालंय, पूर्ण जाम झालंय रे धम्मा.
अर्धे तर युटर्न घेऊन चालले.
अर्धे युटर्न घेऊन चाललेत.
Thank God धमाने गाडी आणली भाई आज, कारण ना अर्धी पोरं तिकडे थांबलेत पीसी वरती. आम्ही इथे शूट करायला आलो होतो. माझा माझा एक शूट होता मेडिकलमध्ये, तिकडे शूट करायला आलो होतो. हा धम्मा, thank God गाडी आणलीच भाई.
हा ना, शूट केला कारण ना कसं होतंय माहिती का, आमचा अर्धा टाइम ना चालण्यामध्ये ज- जातो, पण गाडी होती तर अं, फटाफट आम्ही शूट केला, आमचा टाइम वाचला. मेन आमच्यासाठी ना जास्त गरजेचा टाइम आहे खूप, म्हणजे टाइम टाइम पाच मिनिटामध्ये पण आमचा एक व्हिडिओ बनवून होतो. तेच आम्ही वीस मिनिटं असं चालत जाणार तर वीस मिनिटात आमच्या दोघा दो दोन तीन जणांच्या एक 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 दोन दोन चांगला व्हिडिओ पण बनल्या असत्या.
व्हिडिओ बनवून झाले, सगळे गेले आपापल्या घरी. मी पण आलोय घरी माझ्या. हे बघा आई. आई दुपारी काय जेवली तू?
भात दे भात. भात दे.
कुठ कुठली डाळ?
डाळ कसली होती ठेवी नाही, लक्षात नाही.
हा
हा, मुगाची कसली होती?
पालक पनीर.
पालक पनीर होय.
पालक पनीर बनवलेलं
आणि नाचण्याची भाकरी, बटाट्याची भाजी, भात,
हा. आणि पालक पनीर,
पालक पनीर.
हा पालक पनीर पण बनवलेलं.
वरचा डबा काढून दे ना, साबुदाणा भिजत घालून.
वरचाड कुठला? यो आला, यो आला, यो आला तो
तो तो हा दोन्ही कुठल्यात बघूया ना, उभा राहा वरती. माझ्या
ह्याच्यावरती उभं राहू, ह्याच्यावरती हाईट पोचल की माझी?
बघ पुसते का, हळूच की पडत होता.
हा काय भेटले?
नाही आहे. थांब जरा, उतरू नको खाली.
आता परत ठेवायचे,
परत परत वाप ठेवा. हे बघ, हे नूडल्स सगळं आणले बनवायचं तुला, तुला खायसाठी.
आता परत ठेवायचं.
होईल ना ठेवाय?
सकाळी नाश्ता करून गेलेलो तेवढंच, नंतर दिवसभर काहीच नाही खाल्लंय.
डॉक्टर लोक सांगते.
बघ आत्ता खातोय. दुपारची पालक पनीर, आत्ताची मेथीची भाजी, दुपारची बटाट्याची भाजी आणि चपाती पापड. स्वीट डिशला श्रीखंड सपत आलंय, पूर्ण पुसूनच खाऊ. ठीक आहे, थंडी वाजते तुला? आ- आई गेली सुमा आत्याकडे, खांदेश्वरला राहते ती. कारण उद्या उद्या परवा तेरवा म्हणजे संडे शिवाय कोण घरीच नसणार उद्यापासून, कारण सगळे जाणार सकाळी सहाला आणि मी जाणार दहाला व्हिडिओ बनवायला, तर डायरेक्ट रात्री भेटणार सगळे. तर मधल्या पिरियडमध्ये आईला कोण सांभाळणार, आईला कोण बघणार, म्हणून आत्या घरी असते पूर्ण दिवस, म्हणून आत्याकडे सोडली आहे आईला. भाऊ घेऊन गेला आईला ड्रॉप करायला. मम्मी किनकिन वाटतं ना घर?
हा
तू आत्ताची होती?
हा, पप्पांची वाट बघते आणि ना जेवते.
पप्पा आता टाइम आहे यायला. माझ्यामध्ये एवढ्या चरब्या नाही, एवढ्या चरब्या नाही, जेवलो तरी पण मला ना चोकोस खायचंच आहे दुधात टाकून. हा ना मम्मी, माझ्यामध्ये किती चरब्या आहेत ना. काय खजूर खाती?
हम्म.
जेवलीस ना तरी तरी खायचंच आहे खजूर.
हा, मला आवडतात खजूर.
झोपायची तयारी चालू आहे.
थंडी लागली बाबा, थंडी थंडी.
अरे पण पप्पा अजून आले नाहीत.
हो, अशी लागली तर.
हा, फोन केलेला.
हम्म.
घरात नेटवर्क नाही येत म्हणून मम्मी बाल्कनीमध्ये बसून बाबाशी बोलते. चला भाई, मस्त झोपायची तयारी झालेली आहे. अंथरूण वगैरे टाकलंय मस्त. आता व्लॉगच्या एडिटिंगला पण बसायचं आहे. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. आजचा पण दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे पण चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आपलं छोटूसं चॅनल आहे, त्याला खूप मोठं करायचं आहे, खूप सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय.